श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझी नणंद 4 दिवस झालं तर येऊन, तर कसे दिवस गेले माहीतच पडले नाही. हे 4 दिवस मुलगी माहेरला जाते, सासरचे दिवस लवकर जात नाही, पण माहेरचे लोक खूप दिवस लई लवकर, खूप लवकर जातात. ही माझी नणंद आणि हे नंदोई आले त्यांना घ्यायला आणि त्यांच्या जाण्याची गडबड झाली होती. त्यांनी सकाळी फोन करून सांगितलं होतं, अचानकच मी येऊ लागलो घ्यायला म्हणताना आमच्या गडबडीमध्ये व्हिडिओ केला नाही, पण आता जाताना तरी काजल थोडा बहुत व्हिडिओ केली.
बाय छोटे बुवा. हाँ, आओ आओ.
तर ही आहे भाची. भाची बी त्यांच्यासोबतच चाललेली आहे, पण ती एकीकडे जाणार आहे, त्यांनी एकीकडे जाणार आहे, पण सगळे संकटच आज घराच्या बाहेर पडलेले आहेत.
बाय.
हे काजलचे पप्पा त्यांना सोडवायला चालले आहे ती. आणि परत मुलगी ही माहेरपणाला येते, वर्षातनं एकदा येते, सुखाला म्हणून येते, पण ते हसून खेळून कसं दिवस जातात माहीतच पडत नाही ती. ही माझी नणंद वर्षाला एकदाच येते, ते सुद्धा त्यांनी मजबुरीमध्ये सोडतात.
पचा आई जे पुन्हा जाता वक्त.
त्यांच्या घरात करणारे कोणी नाही आहेत ना, त्यामुळं ते जास्त दिवस ठेवू शकत नाही ती. ते नणंद आहे ती, त्यांची फॅमिली बी आहे, ती करणारे ह्यांनीच असल्यामुळं जास्त दिवस त्यांनी ठेवू शकत नाहीत. मग 4 दिवसासाठी जबरदस्तीनं म्हटल्यावर त्यांनी सोडले होते. तर आज हा दुसरा दिवस आणि ते नणंद गेली, घर खाली खाली झालं आणि 4 दिवस माहीतच पडलं नाही. आणि त्यांनी गेल्यावर घर संपूर्ण खाली झालं. तर ही काजल आहे ना, तिथं कबुतरं येतात, त्यांना जवारी बी घालती आणि पाणी त्या प्लेटामध्ये ठेवल्यावर ते कबुतरं येऊन पाणी पाणी घालत राहतो. तिथं कबुतरं खूप येतात. ते कबुतरं येतात ना, खूप छान वाटतंय बघायला बी त्यांची मस्ती.
हे बघा, माझी मम्मी तांदूळ नीट करत आहे.
आणि आंघोळ बी करतात, दाना बी खात्यात. आमचे तांदूळ प्रत्येक महिन्याला येतं आहे, पण हर महिन्याला मोठं तांदूळ येतं आहे. तर ह्या महिन्याचं तांदूळ खूप बारीक आहे, त्याकरता म्हणलं नाही पापड करावं. स्वच्छ बी आहे तांदूळ, त्याकरता पापडासाठी साफ करून ठेवत आहे. आम्हाला महिन्याला 15 किलो तांदूळ येतं आहे, तर हर महिन्याला विकत राहतो, पण ह्या महिन्याचं काय आम्ही विकलो नाही. आणि बी पित्यात आणि दाना बी खात्यात. आणि मी माझं राशनचं तांदूळ आलं होतं, तर हर महिन्याला तांदूळ आणतात, पण मोठं तांदूळ येतं आहे, जाडवाला तांदूळ येतं आहे आणि कचरा बी राहत आहे. ह्या तांदळामध्ये आज तांदूळ बारीक बी आलं होतं, चांगलं आलं होतं. मी म्हटलं आज बोर बी लईच बोर व्हायला लागलं आहे नणंद गेल्यामुळं. भाची आणि नणंद असताना जरा घर भरून होतं आणि आता बोर झालं आहे म्हणून तांदूळ तर निवडून ठेवावं म्हणून चाळत बसले होते. तर कचरा काही बी निघाला नाही ह्याच्यामध्ये. या बारीचं तांदूळ खूप छान निघाले आले, ती कुपनाचे तांदूळ आहे ती. आणि हे बघा, हे तांदूळ एकदम बारीक तांदूळ आहे, खूप छान तांदूळ मिळाले. म्हणलं हे चाळून जरा धुवून वाळू घालून पापडं करावं. आता उन्हाळा बी दिवस आहे ना, आता पापडं तर एका प्रत्येकाच्या घरात आता वाळवण वर्षभराचे करून ठेवायची गडबड राहते.